संभाजीनगरमधून बातमी आहे. संभाजीनगरमध्ये 2558 रेशन कार्ड धारकांचं केवायसी अद्यापही बाकी आहे. रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी दरमहा 170 रुपये दिले जातात. लाभार्थी अन्नधान्याऐवजी पैशांना मुकण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरामध्ये रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी दरमहा 170 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, नेमकं ही केवायसी धारक जे आहेत, अजूनही केवायसी ज्यांची बाकी आहे, 170 रुपये देण्याचा निर्णय जो सरकारने घेतलेला आहे, काय अधिकचा तपशील आहे या सगळ्या संदर्भात?
नक्कीच जान्हवी, जर बघितलं तर रेशन कार्ड धारक जे आहे अंत्योदयाऐवजी त्यांना आता 170 रुपये महिना जो आहे तो देण्यात येणारा निर्णय जो आहे तो सरकारने घेतला होता. दारिद्र्य रेषेवरती असणारे केसरी कार्ड रेशन धारक जे आहे ते केवायसी साठी कुठेतरी त्यांना सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र छत्रपती संभाजीनगरमधील तब्बल 2558 लाभार्थी जे आहे ते याकडे दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून वारंवार की केवायसी करण्याची सूचना जी आहे ती देखील देण्यात आलेली. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक जण जे आहे ते केवायसी केलेले नाही, त्यामुळे आता कुठेतरी त्या लाभधारकांना आता 170 रुपयापासून वंचित राहण्याची वेळ जी आहे ती त्यांच्यावरती येणार असल्याची माहिती मिळत आहे. आणि त्यामुळे आता उर्वरित खातेदार जे आहेत त्यांनी तातडीने आता ई केवायसी करावे असे आवाहन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
अगदीच कधीपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे विजय?
ज्यांनी 30 मार्चपर्यंत ही संपूर्ण मुदत जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. यापूर्वी 15 मार्च जी आहे ती मुदत दिली होती, मात्र यामध्ये देखील काही खातेदार जे आहेत त्यांची केवायसी बाकी होत्या आणि त्यामुळे प्रशासनाने पुढे वाढीव निर्णय घेऊन 31 मार्च जी आहे ती आता वाढीव वेळ जी आहे ती देण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये जर सध्या जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या 5971 पैकी काही जणांनीच केवायसी केली आहे, तर 2513 जणांचा लाभ जो आहे तो अद्यापही त्यांना मिळत नाही, कारण त्यांची केवायसी जी आहे ती अद्यापही झालेली नाही.
जी
त्यामुळे त्या तातडीने कराव्या असं आवाहन जे आहे ते प्रशासनाने केलेलं आहे.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.